या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट, नंदुरबार.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एकवीस लाखाचा निधी. नंदुरबार तालुका विधायक समिती आणि रघुवंशी परिवाराचे योगदान. आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशींनी धनादेश केला मुख्यमंत्र्यांना सुपूर्द. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत नंदुरबार तालुका विधायक समितीतर्फे अठरा लाख पन्नास हजार रुपये तर रघुवंशी परिवाराच्या वतीने अडीच लाख असा एकवीस लाखांचा धनादेश मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सुपूर्द केला. गोरगरीब, वंचित आणि गरजू नागरिकांना नैसर्गिक आपत्ती, गंभीर आजार किंवा अपघातांच्या वेळी मुख्यमंत्री सहायता निधीतून तातडीने आर्थिक मदतीचा लाभ देण्यात येतो. नंदुरबार तालुका विधायक समितीने शैक्षणिक चळवळीसह वेळोवेळी सामाजिक बांधिलकीतून नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले आहेत. एकवीस लाखांचा धनादेश आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी सुपूर्द केला. गोरगरीब वंचित जनतेला याच्यातून मदत होणार आहे. याबद्दल जिल्ह्यातून स कौतुक होत आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.